ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंदुरा गावातील जवान दिलीप सरदार 16 वर्ष देशाची सेवा करून आपल्या गावी जंगी स्वागत. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम अंदुरा येथील जवान दिलीप गोवर्धन सरदार हे 16 वर्षानंतर देशसेवेतून निवृत्त झाले आहेत. आज त्यांच्या मूळ गावी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची अनेकांची स्वप्ने असतात, पण हे स्वप्न प्रत्येकाचेच पूर्ण होतं असं नाही. सैनिक सीमेवर आपल्या जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करतात, पण हा सैनिक जेव्हा देशसेवा करून पुन्हा एकदा घरी परततो तेव्हा त्याच्या गावातील प्रत्येकाचं ऊर अभिमानाने भरून येतं.
16 वर्ष देशसेवा करून सुखरूप आपल्या घरी परतणाऱ्या जवानाचे संपूर्ण गावाने स्वागत केले. दिलीप गोवर्धन सरदार यांनी 16 वर्ष भारतमातेच्या सीमेवर देशसेवा केली. सेवेतून निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या गावी जंगी स्वागत करण्यात आलं. सर्व गावातील नागरिक आपल्या हातात हार, पुष्पगुच्छ घेऊन स्वागतासाठी उभे होते. देशसेवा करून गावी आल्यानंतर त्यांचे वडील, आई, भाऊ, बहीण, पत्नी व संपूर्ण गाव भावूक झालं होतं. जवानाचे स्वागत करण्यासाठी संपूर्ण गावच नव्हे तर पंचक्रोशीतील नातेवाईकांनीही हजेरी लावली होती. आणि हो, सर्वात मोठा आनंद होतो तो म्हणजे जवानाच्या कुटुंबियांना. जवानाचे संपूर्ण कुटुंब आतुरतेने वाट पाहत असते त्यांची येण्याची. 16 वर्ष देशसेवा करून सुखरूप गावी आल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत होता. दिलीप सरदार यांचे मोठे भाऊ रवींद्र सरदार यांनी सुद्धा आपल्या देशाची 17 वर्ष सेवा करून 2 वर्षा अगोदर देशसेवेतून निवृत्त झाले. दोन्ही भावांना देशाची सेवा करण्याची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण झाली. दिलीप गोवर्धन सरदार यांनी यवतमाळ येथे भरती मारली होती आणि त्याच भरतीनं त्यांना देशसेवा करण्याची संधी 18 मार्च 2008ला मिळाली. पहिली पोस्टिंग 2009मध्ये बिकानेर राजस्थानला, 2011मध्ये 49 बटालियन 13 सेक्टर भारत पाकिस्तान रेषेवर झालेली आहे. बॉम्बे सापर ट्रेनिंग सेंटर पुणेला 3 वर्ष, हरियाणा हिस्सार वेपन ट्रेनर मुलांना सैनिकी प्रशिक्षण दिलं व नंतर देशसेवेतून निवृत्त झाल्यावर आज त्यांच्या गावात स्वागत करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.